हॅलो. जगाची महासत्ता असलेला देश खूप आधुनिक, पण ताज्या फळभाज्या मिळण्याच्या बाबतीत आपल्या मागेच आहे. इथे बघाल तर जगातल्या नानाविध भाज्या, फळं तुम्हाला इथे मिळतील. बघितलीत तर अगदी ताजी, म्हणजे काल तोडून शेतातून आणली आहेत असं वाटतंय आपल्याला. पण ही खरंच किती ताजी आहेत हा खरंच एक प्रश्न आहे. पुण्यामध्ये मी जिथे राहायचे तिथे आमच्या इथे संध्याकाळी सगळे शेतकरी येऊन बसायचे आणि ते सगळे ताज्या म्हणजे दुपारी तोडलेल्या भाज्या संध्याकाळी त्या विकायला असायच्या. भारत हा देश शेतीप्रधान देश आहे. आपण सगळे भारतीय या बाबतीत खूप लकी आहोत की आपल्याला खूप ताज्या फळभाज्या खायला मिळतात. हे एकच उदाहरण बघूयात आपण की ही जी आहेत ही ऑरेंजेस किती फ्रेश दिसतात आहेत, ताजी दिसतात आहेत. तर याची Packing date आपण बघूयात. त्याआधी मी आजची तारीख सांगते. आज 10 फेब्रुवारी आहे. याच्यावर दिसतीये 31 जानेवारीची डेट. 31 जानेवारीला हे पॅक झालंय. हे झाडावरून कधी तोडलेत हे आपल्याला माहितीच नाही आहे. आणि आज आहे 10 फेब्रुवारी. तोडलेत कधी हे माहीत नाही, पॅक केलेत 31 जानेवारीला, मिळाले आम्ही बाय करतोय 10 फेब्रुवारीला. अजून हे पुढे आता हा एवढा मोठा पॅक आहे तो काही एका दिवसात संपत नाही, म्हणजे पुढे अजून 4-5 दिवस आम्ही हा वापरणार. म्हणजे 15 दिवसापूर्वीची पॅक केलेल्या गोष्टी, फळभाज्या इथे लोकांना मिळतात. हा देश खूप आधुनिक आहे, त्यामुळे या भाज्यांचा फ्रेशनेस तो जास्तीत जास्त काळ टिकावा यासाठी त्यावर बऱ्याच गोष्टी केल्या जातात. बहुतेक फळभाज्यांवर इटेबल वॅक्स लावलेलं असतं, जेणेकरून त्याचा फ्रेशनेस जास्तीत जास्त काळ टिकेल. पालेभाज्या, फळभाज्या जेव्हा विक्रीसाठी बाजारामध्ये म्हणजे या शॉप्समध्ये येतात तेव्हा त्याच्यावर सतत काही काही मिनिटांनी पाणी स्प्रे केलं जातं. तर ते नुसतं पाणी नसतं, तर ते केमिकलचं पाणी असतं की ज्याच्यामुळे या भाज्यांचा फ्रेशनेस जास्तीत जास्त काळ टिकला जाईल. अशा नानाविध प्रक्रियांनी या फळभाज्यांचा फ्रेशनेस जास्तीत जास्त काळ टिकवायचा प्रयत्न केला जातो आणि अशा या भाज्या इथे अमेरिकेमध्ये विकत घेतल्या जातात. आता तुम्हाला कळालं असेल की आपण भारतीय खरंच किती नशीबवान आहोत की आपल्याला ताज्या फळभाज्या खायला मिळतात.